पाहूया प्रश्न. प्रश्न असा आहे, राहुल या ठिकाणाहून निघून 20 मीटर पूर्वेकडे गेला, नंतर 21 मीटर उत्तरेकडे गेला, तेव्हा सी या ठिकाणी पोहोचला, तर ए व सी या दोन ठिकाणातील अंतर किती? मग याचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला आकृती काढावं लागेल आणि तो निघून काय पुढे गेलेला आहे, 20 मीटर पूर्वेकडे गेला. पूर्व दिशा आपल्याला इकडे घ्यावं लागेल. समजा हा 20 मीटर या ठिकाणी आलेला आहे. 20 मीटर आला, नंतर पुढे काय गेला, तो 21 मीटर उत्तरेकडे गेला. म्हणजे उत्तर दिशा जी असते ते या ठिकाणी आपल्याला उत्तर दिशा दाखवावं लागेल. ही उत्तर दिशेला तो 21 आला आणि आल्याच्या नंतर काय सांगितलं की ह्या दोघांमधलं आपल्याला सी ठिकाण आणि ए यांच्यातलं अंतर शोधायचं आहे. मग त्यासाठी आपलं हे जोडून घ्यावं लागेल आणि जोडल्याच्या नंतर लक्षात येईल की या ठिकाणी काटकोन त्रिकोण तयार झाला आणि काटकोन त्रिकोणामध्ये इथे 90 अंशाची खूण असते आणि 90 अंश कोणासमोरची बाजू म्हणजे हे कर्ण असतो आणि कर्ण ही सर्वात मोठी बाजू असते. पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो. मग त्यासाठी ह्या दोन ठिकाणातलं अंतर जर काढायचं असेल तर कर्ण काढावं लागेल आणि कर्ण त्याचा वर्ग आपल्याला तो शोधून घ्यावा लागेल. मग त्यासाठी या दोन्ही वर्गांची बेरीज करावी लागेल. 20चा वर्ग आणि 21चा वर्ग. 20चा वर्ग असतो 400, 21चा वर्ग असतो 441. दोघांची जर बेरीज केली तर होईल 841 आणि 841 हा जो वर्ग आहे तो आहे 29चा वर्ग. याचा अर्थ 29 हे जे अंतर आहे ए व सी मधलं अंतर आहे 29 मीटर, जो आपल्याला पर्याय दुसरा दिसत आहे.